श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजने परायण. सदा शिवलीलामृत श्रवण अर्थात सदाशिवाचे. सुत म्हणे शौनकादिका प्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चेचे. त्यांचे पुण्य नाही मिती त्रिजगती तेच धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यासे वंदिती शुक्रादी सुरगण. तो शंकराचे त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण. शिखे माझे एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून. त्या वर्ण करता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32, मस्तका भोवती 24. सहसा करणे पुण्य विशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा. एकमुखी रुद्राक्ष पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दश मुख लक्ष्मीकारक. सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास एक विशेष. काश्मीर देशीचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन. विवेक संपन्न प्रधान परम चतुर पंडित. प्रजादायाद भुसुर धन्य म्हणते तोची राजेश्वर. लाचन घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्व दत्त ऐसे लादिजे कामिनी. सूत सभा विद्वान विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार. वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरत फार विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षी उदार पूर्ण. काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असोत भद्रसेना आणि प्रधान बहुत करता अनुष्ठान. दोघाशी झाले नंदन शिव भक्त उपसताचे. राजपुत्र नाम सुधर्म प्रधान आत्मस्तारक नाम. दोघे शिवभक्त निसीम सावधान शिवध्यानी. बाळे होनी सदा प्रेमळ अनुराग चित्ते वैराग्यशीळ. लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षे दोघे कुमर लेवती वस्त्रे अलंकार. गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवती. तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करते रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसून रुद्राक्ष काढीती मागोती वस्त्रे भूषणी लेवती. ते सेवेची ब्राह्मणाचे अर्पिती घेते मागोती शिवदीक्षा. शिक्षा करता बहुत परी ते न सांडिते आपले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरास आला पराशर. सवे वेष्ट तृषीचे भार अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करता. जो वशिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र येणे केले. देवी मनुष्य वागते अपार तैसेच पूर्वी होते रजनचर. ते पितृकैवारे समग्र जाळिले सत्र करून या. जन्मे जय सर्प सत्र केले ते हस्तिकेमध्येच राहाविले. पराशराशी तिने प्रार्थिले मग वाचले रावणादिक. विरंचीस दटावून क्षण मात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृ कैवारे पराशरे वादी जर्जर पै केली. ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागे ध्वनितार्थ बोलला आता कळले पाहिजे निर्धारी. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू शुकयोगेंद्र तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणून. राव प्रधान सामोरे धावते साष्टांग नमून घराच्या अंती. षोडशोपचारे पूजिती भाव चित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून. म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करते शिवाचे. नावडते वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सराभर. वैराग्यशील अनुमात्र भाषण न करते कोणाचे. इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास मात्र. गजवाजे आणि समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करते हे आम्हाचे गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमार आणून गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीशी जैसे मित्र आणि शेषे तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत म्हणे का झाले शिवभक्त. यांची पूर्वकथा समजता ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम. तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तिचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझे निस्सीम स्वरूप. ललिता कृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊन नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजोरी विराजे छत्र. रत्नखचित याने अपार भाग्य पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामर जेवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यरत्न पलंक राजस. चंद्र रश्मी समप्रकाश शय्या जिच्या अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोमहिषी खिल्लारे भोवत वाजी गज घरी बभवस. दास दासी अपार घरी माता सौभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकंदर्प डोलविते मान. तिचा भोग काम इच्छून भूप सौभाग्य घरा. वेश्या असून पतिव्रता नेहमी लाजो पुरुष तत्वात. त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे. परम शिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेहमीसी. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदल शिवपूजित. ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवाशी. याचक मुनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित. कोटी लिंगे करवित श्रावण मासे अत्यादरे. ऐक भद्रसेना सावधान कुक्कुट मर्कट पाळिले प्रीती करून. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचो शिकविले कौतुके. आपले जे नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुक्कुट मर्कट त्यासमोर तेथेच बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकते दोघे जण. सेवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्याशी सोडून नृत्य करवी कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती हस्ते स्वहस्ते. यम तिच्या संगती करून त्यास घडतसे शिवभोजन. असो तिचे सत्व पाहावा लागून सदा शिव पातला. सौदागराचा वेश धरला महानंदाच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखून ते अबला तन्मय झाली ते देवा. पूजा करोनी स्वहस्तकी त्यास बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाच्या हस्तकी कंकण त्याच्या देखिले.
देखता गेली तन्मयी होऊन, म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे करून. विश्वकर्म्याने निर्मिली जाण, मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊन आनंद घन नेम करी तयासी. पृथ्वीचे मूल हे कंकण, मीही 32 लक्षणी पद्मिन. 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले सवे त्यांनी दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्णिले नवजाई. लिंग देखोने ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदे लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरून कोटी कंकणे टाकावे वळवणी. सौदागर म्हणे महानंद लागून लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले का गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करते शयन रत्न खचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशास लागला अग्न. जन धावू लागली चौकडून एकची हाक झाली. तिस सावध करे मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी तव वातात्मज शीतला. तैशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुक्कुट मर्कट दिले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्तकर. यावर पुष सौदागर महानंद प्रचिते माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरे ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आधी दुसरा दिन. मी आपला देतो प्राण लिंगा कारण तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाश पंथ जाते ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. अति लाघवी उमारंग जो भक्षण भूभंग. उडी घातली सवेग ओम नम शिवाय म्हणून. ऐसे देखता महानंदा बोलाविली सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोश समेत सर्व ही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपदी सती गिरग्रहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगे लेऊन हृदय चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून बुडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उर्या जळे तैसा प्रगटला कपाळमुळे. दशभुज पंचवदन चंद्रमुळे संकटी पाळी भक्ता ते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर. शरीर झुळझुळ वाहिनीर अभयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शरीर निळकंठ खटवांगधारी. भस्म चर्चिले शरीरी गज चर्म पांघुरला. नेसलास व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडांचे हर. सर्वांगी विद्युत फणीवर दशभुजा मिरविती. वरचे वर कंदुक झेलित तेवी 10 भुजा पसरवणी अकस्मात. महानंदे झुलून धरित हृदय कमळे परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. थी म्हणे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत. दिव्य रूप पावणे त्वरित नगरा समेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आदिव्याधी. क्षुधा तृषा विरहित त्रिशुधी भेदबुद्धी कैची तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मद मत्सर नाही निशंक. जेथीचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सूर तरुंचे वने अपारे सुरभीचे पथ खिल्लारे. चिंतामणीची धावला गारे भक्ता कारणे निर्मिली. जेथे ओचंता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास.
शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परम सुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे कुमर दोघे निशेष कुक्कुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळे विभूती चर्चून. त्यास पूर्व पुण्य करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष 32 लक्ष्मी डोळस. शिवभजनी लावितील बहुतास उद्धरतील तुम्हाते. अमात्यासहित भद्रसेन गुरुसे घाली लोटांगण. म्हणे इतुके नेम धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढची हे राज्य किती वर्षे करते, आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्य. बहुत करता नवस एवढाच पुत्र आम्हास. परमप्रिय राजस प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमनी करून स्वामी मज समाधान. तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हाचे ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखार्णवे पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन नातरे अंगास ते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलान करा अनुमान. तरी तुझ्या पुत्राचे 12 वर्षे पूर्ण झाली असती जाणपा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावली या समयासी. राव ऐकता धरणीची मूर्छा येऊन पडिला. अमात्य सहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळोनी. अंतपुरी सकळ कामिनी आकांत करते आक्रोश. करुनी हाहाकार वक्षस्थळ पिती नृपवर. मग रायसे पराशर सावध करून गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठान सोडे धीर ऐक ऐक सांगतो विचार. जे पंचभूत नव्हती समग्र शशी मित्र नव्हते ते. नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अहम ब्रह्म म्हणून. ते ध्वनी माया सत्य तेथून झाले महत्त्व. मग त्रिविध अहंकार होतो शिव इच्छे करुनिया. सत्वांश निर्मिला पितवसन रजांश सृष्टी करता द्रोहीन. तमांश रुद्र परिपूर्ण सर्ग चित्यंत करविता. विधीस म्हणे सृष्टीची पूर्ण एरो म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहो वेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परमपावन. त्याहून विशेष गुह्य ज्ञान भुवन त्रय असेना. त्यांच्या दर्शनी जीव उद्धरती. मग गमलो धो एकांती सप्त पुत्रा सांगे रुद्र हा. मग सांप्रदाय ऋषीपासून भूतळ्याला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहून अन्यनसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे दर्शन तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन यावनी थोर नाही जाण. रुद्र महिमा आघात पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्र महिमा वाढला फार ओस पडले भानुपुत्र नगर. पाशी सोडून यम किंकर रीत हिंडू लागले. मग यमी विधी लावे पुसन अभक्ती करत्या निर्मिन दारुण. तिन्ही कुतर्कवादी भेदी लक्षण त्यांच्या हृदय संचरली. त्यासे मत्सर वाढवला विशेष वाटे करावा शिवद्वेष. ते नेते जाऊन यमपुरीचा महानरके पडले सदा. यम सांगे दूता प्रती शिव दिवशी पापमती. अल्पयुषी होती नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णू लहान हरी विशेष गौण.
ऐसे म्हणते जे त्या लागून आणून नरके घालावे. रुद्राध्यायन आवड जैशी कुंभी पाके घालावे त्याशी. रुद्रानुष्ठाने आयुष्याची वृद्धी होई निर्धारी. याकरता भद्रसेना उधरे रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेक धार धरी मृत्यू दुरी होई साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लवानून रुद्रे उदक अभिमंत्रून अभिसिंचन पुत्रा करे. नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण क्षणी पाळा करे सप्तदिन. राये धरले दृढचरण सद्गद होनी बोलत. सकल ऋषीरत्न मंडित पथक स्वामुती त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भविष्यक गुरु रक्षित्यापासून तरी तो आचार्य तो करावे पूर्ण. तुझ सवे जे आहेत ब्राह्मण हा अनेक संघ तिथे बोलावून आता ज्यांचं मग सहस्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण न्यास ध्यानी युक्त पडून गुरुपासून जे आले परदारा आणि परधन जास्त बमना होणी नीच पूर्ण. विरक्त सुशील गेली प्राण दुष्ट प्रतिग्रहण घेते. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालून देते मित्ररथ किंवा साख्या कुमानथ पुढे आणून उभा करते. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसले व्यासपिता घेऊन सहस्र घट मांडून अभिमंत्रुनी स्थापिले. स्वर्धुनीचे सलील भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्र संख्या झाले दिवस सातवे दिवशी माध्यान्ह आला चंडांश. मृत्यू समयता धरणीस बाळा मूर्छित पडिला. एक मुहूर्त निचेष्टित चलन मरण राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देता नाभिकारा. रुद्र दृकशिंपून सावध केला राजानंदन. त्यासी पुस्ती वर्तमान वर्तले तिचे सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळ सिंदूर विक्राळ दाडा भयंकर नेत्र खदिर अंगार सारिखे. तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावणे आले तत्वता. पंचवदन दशभुज त्यांची सांगता कमळ भवांडू बिगिनसे. ते तेजे जसे गभस्ते दिगंत तम संवारिते. भस्म अंगी व्याघ्रांबर दिसते दश हस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडून बंधन. त्या काळ पुरुषाचे धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्र मुखेचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणाचे घाले नमस्कार आनंदाश्रू नेत्रे आले. अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबडा लोळे. शिवनाम गर्जत तय वेळे देव सुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंका गर्जा अवघ्यात थोर. मुखत भयाचे महासुस्वर मृदंगवते गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार. शृंगे भृंगे काळा थोर सनाय अपार वाजती. चंद्रानना धडकती गेली नादनमय नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करतसे. षड्रसांनी शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्र देत. अमोलिक वस्तू अद्भुत आणून अर्पे ब्राह्मणाचे. दक्षिणे लागे भांडारे मुक्त केले राजेंद्रे. म्हणे अवचितके भरा एक सरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचे केले तृप्त पुरेपूर हेची ऐकिली मात. धनभारा झाला बहुत म्हणून सांडीते ठाई ठाई. ब्राह्मण देते मंत्राक्षता विजय कल्याण तुझ्या स्वतः. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येते सुगंधवनी काशी क्षेत्राभरी स्वरध्वनी. की श्वेतोत्पले मृडानी रमण लिंगार्चिजे. की निर्जवात सापडे चिंतामणी क्षुधिता फुले क्षीराब्धी धावनी. तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पातला.
वाल्मिक सत्यवती नंदन अवतान पादिका वरद रत्न हे शिष्य ज्याचे त्रिभुवन जाण वंद्य जगा सर्वाते. जो चतुष्षष्टी कळा प्रवीण ज्याचे चतुर्दश विद्या करता लांबळ ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमल भवांड मोडोनी पुन्हा सृष्टी करणार मागोतेनी अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखोनी ते क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिण अग्नी गार्हपत्यावनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधान सहित भद्रसेन धावून धरती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्य गंध दिव्य सोमनी षोडशोपचारे पूजला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडून म्हणे स्वामी अतींद्र द्रष्टापि त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखील सांगा पूर्व. नारद म्हणे मार्गे येता शिवदूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तिही मृत्यू नेला बांधून. तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठानी धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूस पुसू लागला शिवसुता ऐकाते. तू कोणाच्या आज्ञे करून आणीत होतास भद्रसेन नंदन. त्यास 10 सहस्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चय. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्र महिमा तुझ ठाऊक असता. शिवमर्यादा उल्लंघनी तत्वता कैसा आणीत होतासे. मग चित्रगुप्ता पुष्य सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून. तव 12 वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते. ते महत् पुण्य निरसुनी सहज 10 सहस्र वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकून कृतांत कर जोडून स्तवन करत. हे अपर्णाद हिमनग जामाता अप्रधान करता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राया पायावर घातली लोवणी. आणि सहस्र रुद्र करुणी मोहोत्साह करीत असे. शतरुद्र करता निशेष शतायुष तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शिवलोक यास देही. तो तिथेच झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्ती नंदन राय शतपद्मधन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रसेना आख्यान जे पडते त्यासे होय आयुष्य संतती. त्यासे काळ न बाधे वंदून नेती शिवपदा. दशशत कपिला दान ऐकता पडता घडे पुण्य. केले असेल भक्ष्य भक्षण सुरापान ब्रह्महत्या एवं महापाप पर्वत भस्म होते श्रवण करता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरी दुर्गती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकाचा अनुष्ठानाचे निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्रास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समेत राव जाना जाता झाला तपोवना. शिवानुष्ठान रुद्रध्याना करता महारुद्र तोषला. विमानी बैसवनी त्वरित राव प्रधान नेले मिरवित. विधी लोक वैकुंठी वास बहुत स्वच्छ करणे राहिले. शेवटी शिवपदाशी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करता श्रवण एकादश रुद्रा समाधान. की ह्या कल्पद्रुम संपूर्ण इच्छेले फल देणार. मृत्युंजय जपरुद्रानुष्ठान त्यासन बाधिग्रह पीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधित सर्वथाई. येथे जो मानिला विश्वास तो होईल अल्पायुष्य तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळून व्हावा. त्यास प्रसवनी वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्याशी संभाषण करता महापातक जाणीवे. ते आपल्या गृहास न आणावे, आपण त्यांच्या सदनास न जावे. ते त्यजावे जीवे भावे जीवी सुशोभिन सग्रह. जो प्रत्यक्ष भक्षितो विष, जे मूर्ख बसती त्याचे पंक्तीस. त्यासी मृत्यू आल्या गोष्टीस संदेह कमी असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पाहावे शिवलीलामृत. हे न घडे जरी त्वरित अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करता अनुष्ठान तयाचे नित्यरुद्र केल्याचे पुण्य. त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्णा हृदय अग्नि मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद. जो जगदानंद मूळ कंद अभंग निघते कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसौत सज्जन अखंड एकादश अध्याय गोडा.
सातत्य असल्यामुळे आजीचा 11वा अध्याय अगदी मुखोद्गत आहे.
ओम सांब सदाशिवार्पणमस्तु. हरी.